नमस्कार मित्रांनो, the Vijay अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर्थ इयर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा जो सब्जेक्ट आहे design and analysis of algorithms, तर याच्याबद्दल पाहणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजून स्टडी चालू केला नाही किंवा स्टडी कसा करायचा हे त्यांना समजत नाही, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यानंतर ज्यांना पासिंग करायचे आहे किंवा 60+ स्कोरिंग करायची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. या व्हिडिओमध्ये आपण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक बघणार आहे जे कव्हर करायला पाहिजेत आणि जे मी PYQsमध्ये खूप वेळा विचारले आहेत तसे टॉपिक काढलेले आहेत. तर चला युनिट 3 पासून सुरू करूया. तर मित्रांनो, युनिट 3 आहे आपलं greedy and dynamic programming algorithmic strategy. तर मी युनिट वाईज सिलेबस आणि PYQचा ॲनालिसिस करून काही टॉपिक्स काढलेले आहेत जे खूप रिपीटेड आहेत, पेपरमध्ये विचारले गेलेले आणि 8 ते 10 मार्कासाठी एक क्वेश्चन विचारला जातो. तर युनिट 3 आहे आपला greedy and dynamic programming algorithmic strategy. तर मी जो सिलेबस काढलेला आहे तो तीन भागामध्ये डिवाईड केलेला आहे. जसे की पहिला आहे हायेस्ट वेटेज टॉपिक कोणकोणते आहेत, त्याच्यानंतर दुसरा आहे मीडियम आणि तिसरा आहे लिस्ट, जे कमी विचारतात किंवा त्या टॉपिक विचारतच नाहीत. तर सगळ्यात पहिले हायेस्ट वेटेज टॉपिक्स कोणकोणते आहेत तिसऱ्या युनिटमध्ये ते बघूयात. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला टॉपिक आहे आपला 01 01 knapsack using dynamic programming. तर या टॉपिकवरती 6 वेळा PYQs विचारले गेलेले आहेत आणि ह्याच्यावरती 8 ते 10 मार्काचा क्वेश्चन येतो. तर क्वेश्चनचा टाईप कसा येतो, टेबल कन्स्ट्रक्शन करण्यासाठी येतो किंवा कधी कधी कॅल्क्युलेशन विचारतात आणि trace back to find selected item असा त्याचा क्वेश्चनचा टाईप असतो. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे job scheduling using greedy approach. तर याच्यामध्ये हा क्वेश्चन पण 5 टाइम्स रिपीट झालेला आहे क्वेश्चन पेपर्समध्ये. त्याच्यानंतर हा पण 8 ते 12 मार्कासाठी विचारला जातो. तर क्वेश्चनचा टाईप आहे, याच्यामध्ये अल्गोरिथमिक स्टेप्स विचारतात, त्याच्यानंतर स्लॉट ॲलोकेशन डायग्राम विचारतात, त्याच्यानंतर मॅक्झिमम प्रॉफिट कॅल्क्युलेशन आणि फिजिबल सोल्युशन सिक्वेन्स. तर असे टाईप आहेत या टॉपिकवरती. त्याच्यानंतर तिसरा टॉपिक आहे आपला chain matrix multiplication using dynamic programming. तर हा पण 4 वेळा विचारला गेलेला आहे. तर हा पण 10 मार्कासाठी विचारतात. याच्यामध्ये DP table, M and S table construction विचारतात. त्याच्यानंतर कॅल्क्युलेशनचा बेस क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर चौथा टॉपिक आहे आपला ग्रीडी स्ट्रॅटजी. तर याच्यामध्ये प्रिन्सिपल, कंट्रोल ॲबस्ट्रॅक्शन आणि टाईम ॲनालिसिस हे सब 3 टॉपिक आहेत. तर या टॉपिकवरती पण 4 वेळा क्वेश्चन विचारला गेला आहे, ते पण 6 आणि 8 मार्कासाठी. तर त्याच्यानंतर क्वेश्चनचा टाईप आहे थेरी येते याच्यामध्ये, त्याच्यानंतर कंट्रोल ॲबस्ट्रॅक्शन आणि सुडोकोड विचारतात त्याचा, त्याच्यानंतर time complexity analysis with suitable example असा क्वेश्चन विचारतात या टॉपिकवरती. तर हा पण महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर पाचवा टॉपिक आहे डायनॅमिक प्रोग्रॅमिंग. त्याच्यामध्ये प्रिन्सिपल, कंट्रोल ॲबस्ट्रॅक्शन आणि टाईम ॲनालिसिस सेम 8 मार्कासाठी विचारतात. 3 वेळा रिपीट झालेला आहे हा टॉपिक पण. याच्यामध्ये पण थेरी, सुडोकोड आणि time complexity analysis plus example explain करण्यासाठी येतं. तर याच्यानंतर सहावा टॉपिक आहे आपला ऑप्टिमल बायनरी सर्च ट्री, म्हणजेच OBST आपण त्याला बोलतो. हा पण 3 वेळा विचारला गेलेला आहे. याच्यामध्ये क्वेश्चनचा टाईप काय आहे? अल्गोरिदम एक्सप्लेनेशन विचारतात. त्याच्यानंतर weight and route table construct करण्यासाठी विचारतात, काही कॅल्क्युलेशन्स आहेत आणि ट्री डायग्राम आणि ऑप्टिमल कॉस्ट काढायची राहते. तर यावरती सगळ्यांनी क्वेश्चन प्रॅक्टिस करायला पाहिजे. त्याच्यानंतर सातवा टॉपिक आहे activity selection problem using greedy. तर हा 2 वेळा विचारला आहे 9 मार्कासाठी. तर क्वेश्चनचा टाईप आहे sorting by finish time, selection sequence आणि diagram showing non conflicting activities. त्याच्यानंतर आठवा टॉपिक आहे आपला fractional knapsack using greedy approach. तर हा पण 2 वेळा विचारला आहे 8 मार्कासाठी. तर क्वेश्चनचा टाईप काय आहे? व्हॅल्यू वेट रेशिओ कॅल्क्युलेशन. याच्यामध्ये व्हॅल्यू किंवा वेटचं रेशिओ कॅल्क्युलेशन विचारतात. त्याच्यानंतर सॉर्टिंग विचारतात. त्याच्यानंतर आयटम सिलेक्शन विथ फ्रॅक्शन विचारतात आणि मॅक्झिमम व्हॅल्यू कॅल्क्युलेशन विचारतात. तर असं 8 मार्कासाठी विचारतात. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे मीडियम वेटेज टॉपिक. तर मीडियम वेटेज टॉपिक म्हणजे हा 1 किंवा 2 वेळा विचारला आहे, पण हा पण 7 किंवा 8 मार्कासाठी विचारतात. तर हे टॉपिक पण आपल्याला करायचे आहेत. जेव्हा आपले हाय वेटेजवाले कवर होतील त्याच्यानंतर या टॉपिकवरती यायचं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला टॉपिक आहे आपला principle of optimality in dynamic programming. तर हा पण 2 वेळा विचारला आहे 7 मार्कासाठी. तर याच्यामध्ये थेअरी डेफिनेशन वगैरे विचारतात, त्याच्यानंतर मॅथमॅटिकल रिप्रेझेंटेशन कसं आहे त्याचं ते विचारतात आणि ब्रीफ एक्सप्लेनेशन विचारतात. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे आपला mathematical formulation of knapsack problem. तर याच्यावरती पण एकदा विचारला गेलेला आहे हा 8 मार्कासाठी. त्याच्यानंतर याचा क्वेश्चन टाईप आहे mathematical notation, objective function, constraint आणि variable explanation for fractional and 0-1 knapsack. तिसरा टॉपिक येतो आपला task scheduling with penalty minimization. हा एक वेळा विचारला आहे 8 मार्कासाठी. तर याच्यामध्ये अल्गोरिदम डिझाईन विचारतात, त्याच्यानंतर ग्रीडी स्ट्रॅटजी आणि करेक्टनेस प्रूफ करण्यासाठी विचारतात आणि एक्झाम्पलचं सोल्युशन. तर असं झालं मीडियम वेटेज टॉपिक. त्याच्यानंतर युनिट 3मध्ये least or non covered topic, म्हणजे जे सगळ्यात कमी विचारतात किंवा नाही केले तरी चालतात, त्याच्यामध्ये फक्त एक टॉपिक आहे binomial coefficients using dynamic programming. तर हा या टॉपिकवरती कधी क्वेश्चन विचारलेला नाही आहे, तर तुम्ही हा स्किप करू शकता तुमच्याकडे जर जास्त टाईम नसेल तर. त्याच्यानंतर आपण युनिट 4चं बघूया. तर मित्रांनो, आपलं जे फोर्थ युनिट आहे ते आहे back tracking and bunch n bound. तर याच्यामध्ये आपल्याला हायेस्ट टॉपिक कोणकोणते जे सगळ्यात पहिले करायचे आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला टॉपिक येतो 0-1 knapsack using LC branch and bound. तर या टॉपिकवरती 6 वेळा क्वेश्चन विचारला गेलेला आहे आणि ते पण 9 ते 10 मार्कासाठी. त्याच्यामध्ये त्याचा टाईप कसा असतो, स्टेट स्पेस ट्री डायग्राम, त्याच्यानंतर बाउंड कॅल्क्युलेशन असतात अप्पर आणि लोअरसाठी, त्याच्यानंतर नोड एक्सपान्शन असतं, प्रुनिंग एक्सप्लेनेशन राहतं, त्याच्यानंतर ऑप्टिमल सोल्युशन पाथ फाइंड करावं लागते. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे आपला बॅक ट्रॅकिंग. बॅक ट्रॅकिंगमध्ये principle, control abstraction, time analysis. तर या टॉपिकवरती पण 5 वेळा क्वेश्चन विचारला गेलेला आहे, ते पण 8 मार्कासाठी. तर याच्यामध्ये काय विचारतात? थेअरी एक्सप्लेनेशन विचारतात, त्याच्यानंतर कंट्रोल ॲबस्ट्रॅक्शन, सुडोकोड, त्याच्यानंतर टाईम कॉम्प्लेक्सिटी ॲनालिसिस विचारतात आणि त्याचं suitable example with state space tree. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे sum of subset problem using back tracking. हा क्वेश्चन पण 4 वेळा विचारला गेलेला आहे 8 मार्कासाठी. तर याच्यामध्ये स्टेट स्पेस ट्री डायग्राम, त्याच्यानंतर प्रॉमिसिंग फंक्शन ॲप्लिकेशन आणि बॅक ट्रॅकिंगच्या स्टेप्स आणि सोल्युशन पाथ असे टाईप विचारले जातात. त्याच्यानंतर चौथा टॉपिक आहे आपला graph colouring problem using back tracking. तर याच्यामध्ये क्वेश्चनचा टाईप असतो adjacency matrix given, recursive algorithm, state space tree, valid colouring sequence आणि स्टेप वाईज सोल्युशन काढायचं. त्याच्यानंतर पाचवा टॉपिक आहे आपला branch and bound control abstraction. याच्यामध्ये लिस्ट कॉस्ट सर्च असं टॉपिक आहे. त्याच्यानंतर हा 3 टाइम्स विचारला आहे 9 मार्कासाठी. तर क्वेश्चन टाईप आहे थेरी एक्सप्लेनेशन विचारतात, कंट्रोल ॲबस्ट्रॅक्शन सुडोकोड विचारतात, LC search स्ट्रॅटजीचं एक्सप्लेनेशन विचारतात. त्याच्यानंतर सहावा टॉपिक आहे आपला travelling salesman problem TSP using branch and bound. हा 2 वेळा विचारला गेलेला आहे 8 आणि 9 मार्कासाठी. तर याच्यामध्ये cost matrix, reduce cost matrix calculations, state space tree, lower bound calculations आणि ऑप्टिमल टूर पाथ असं काढायचं सांगतात. त्याच्यानंतर सातवा टॉपिक आहे आपला ब्रांच अँड बाउंड स्ट्रॅटजीज. त्याच्यामध्ये FIFO, LIFO, LC असे टॉपिक आहेत. तर हा पण 2 वेळा विचारला गेलेला आहे 4 आणि 5 मार्कासाठी. याच्यामध्ये फॉर्मॅट काय आहे क्वेश्चनचा, तर शॉर्ट नोट विचारता, कम्पॅरिझन विचारता किंवा त्याचे ड्रॉबॅक्स विचारतात. तर हा झाला सातवा टॉपिक. त्याच्यानंतर मीडियम वेटेज टॉपिक कोणकोणते जे हायेस्ट नंतर करायला पाहिजेत, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं येतं कम्पॅरिझन. कम्पॅरिझनमध्ये ग्रीडी वर्सेस डायनॅमिक प्रोग्रामिंगचं कम्पॅरिझन, ते पण एक वेळा विचारलं आहे 9 मार्कासाठी. तर याच्यामध्ये कम्पॅरिझन दाखवायचं आहे आपल्याला, जसं की फिजिबिलिटी दोघांची, त्याच्यानंतर ऑप्टिमॅलिटी, त्याच्यानंतर रिकर्शन, मेमरायझेशन, टाईम कॉम्प्लेक्सिटी असे त्याचे कम्पॅरिझन दाखवायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे comparison back tracking versus branch and bound. तर हा पण एक वेळा विचारला गेलेला आहे 8 मार्कासाठी. तर याच्यामध्ये पण comparison, search technique, state space exploration, types of problem solve असे पॉईंट आहेत जे मेन कम्पॅरिझनमध्ये लिहावं लागतात. त्याच्यानंतर तिसरा टॉपिक आहे प्रूफ. याच्यामध्ये state space tree nodes in sum of subset असं त्याचं मॅथमॅटिकल प्रूफ आपल्याला दाखवणं लागतं. हा पण एक वेळा विचारला आहे 4 मार्कासाठी. त्याच्यानंतर drawbacks of branch and bound, हा दोन वेळा विचारला आहे 4 मार्कासाठी. याच्यामध्ये आपल्याला ड्रॉबॅक्स लिहायचे त्याचे पॉईंट वाईज, त्याच्यानंतर ब्रीफ एक्सप्लेनेशन लिहायचं आहे एखाद्या वेळेस. त्याच्यानंतर least or none covered topic कोणता आहे, तर याच्यामध्ये 8 queen problem using back tracking, याच्यावरती क्वेश्चन विचारत नाही, हा स्किप केला तरी चालेल. याच्यानंतर unit number 5, amortize analysis. तर याच्यामध्ये हायेस्ट वेटेज टॉपिक बघूया. सगळ्यात पहिला टॉपिक आहे potential function method for stacks operations. तर याच्यावरती 4 वेळा क्वेश्चन विचारला आहे 9 मार्कासाठी. त्याच्यानंतर क्वेश्चनचा टाईप आहे आपला थेअरी एक्सप्लेनेशन विचारतात, पोटेन्शियल फंक्शन डेफिनेशन विचारतात, मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स विचारतात, पुश पॉप मल्टीपॉप याच्यासाठी ॲमोर्टाइज कॉस्ट डेरिवेशन विचारतात. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे आपला ॲग्रिगेट ॲनालिसिस मेथड. हा 3 वेळा विचारला आहे 6 ते 10 मार्कासाठी. याच्यामध्ये थेरी लिहावं लागते, त्याच्यानंतर कॉस्ट कॅल्क्युलेशन लिहावं लागतं, ॲव्हरेज कॉस्ट पर ऑपरेशन लिहावं लागतं आणि example with binary counter or stack. त्याच्यानंतर तिसरा टॉपिक कव्हर करायचा आहे short note on amortize analysis methods. तर हा पण 3 वेळा विचारला आहे 10 मार्कासाठी. तर याच्यामध्ये शॉर्ट नोट लिहायचे आहेत 4 टाईप टॉपिकवरती, brief explanation of aggregate accounting, potential function methods आणि ट्रॅक्टेबल नॉन ट्रॅक्टेबल प्रॉब्लेम्सवरती. चौथा टॉपिक येतो आपला रँडमाइज अँड ॲप्रॉक्झिमेशन अल्गोरिदम्स. हा 5 वेळा विचारला गेलेला आहे, ते पण 4 ते 9 मार्कासाठी. तर याच्यामध्ये डेफिनेशन लिहावं लागते, त्याच्यानंतर त्याचे टाईप्स, त्याचं क्लासिफिकेशन, त्याचे रिझन्स फॉर यूज, त्याच्यानंतर त्याचे एक्झाम्पल्स, ब्रीफ एक्सप्लेनेशन त्याच्याबद्दल. तर हे सगळं थेरीचं आहे. तर त्याच्यानंतर पाचवा टॉपिक आहे आपला tractable and non tractable problems. हा पण 3 वेळा विचारला आहे 7 ते 10 मार्कासाठी. याच्यामध्ये डेफिनेशन्स विचारतात, examples of P, NP, NP complete, NP hard, त्याचं क्लासिफिकेशन आणि त्याच्यावर ब्रीफ एक्सप्लेनेशन विचारतात. त्याच्यानंतर जे मीडियम वेटेज टॉपिक आहेत ते बघूया. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला टॉपिक येतो accounting method for amortize analysis. याच्यावरती 1 किंवा 2 वेळा क्वेश्चन विचारला आहे, ते पण सब क्वेश्चन विचारला आहे. याच्यामध्ये क्वेश्चनचा टाईप काय तो शॉर्ट नोट लिहा किंवा ब्रीफ थेरी लिहा आणि त्याचं एक्झाम्पल द्या. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे ॲमोर्टाइज ॲनालिसिस. त्याच्यामध्ये बायनरी काउंटर, याच्यावरती 1 किंवा 2 वेळा विचारला आहे, ते पण 6 किंवा 8 मार्कासाठी. तर याच्यामध्ये बीट फ्लिप ॲनालिसिस करावं लागतं, त्याच्यानंतर aggregate method calculations, table diagram showing bit flips, amortize cost per operation असे टाईपचे क्वेश्चन विचारतात.
त्याच्यानंतर तिसरा टॉपिक आहे आपला embedded system scheduling power optimize. हा एक वेळा विचारला आहे 9 मार्कासाठी. तर याच्यामध्ये थेरी एक्सप्लेनेशन विचारतात, स्पेशल नीड काय त्याचे ते विचारतात, पॉवर ऑप्टिमाइज अल्गोरिदम स्टेप्स विचारतात आणि DVFS explanation विचारतात. त्याच्यानंतर चौथा टॉपिक आहे sorting algorithms for embedded systems. तर हा 2 वेळा विचारला आहे 6 ते 9 मार्कासाठी. तर याच्यामध्ये algorithm justification with key factors जसं की मेमरी, रिअल टाईम, पॉवर, त्याच्यानंतर त्याचं कम्पॅरिझन आणि रिअल वर्ल्ड सिनॅरिओ ॲनालिसिस विचारतात. याच्यानंतर रँडमाइज क्विक सॉर्ट हा टॉपिक आहे, हा एक वेळा विचारला आहे 4 मार्कासाठी, सब टॉपिक विचारतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं एक्सप्लेनेशन लिहायचं आहे, एक्सपेक्टेड टाईम कॉम्प्लेक्सिटी लिहायची. त्याच्यानंतर सहावा टॉपिक आहे रँडमाइज अल्गोरिदम. याच्यामध्ये मॅथमॅटिक्स असतं, रँडम व्हेरिएबल्स, बायनोमियल्स. हा एक वेळा विचारला आहे 8 मार्कासाठी. याच्यामध्ये 8 मार्कासाठी आपल्याला थेरी एक्सप्लेनेशन, त्याच्या डेफिनेशन्स आणि त्याचं एक्झाम्पल द्यायचं आहे. तर याच्यामध्ये least or non covered topics आहेत. टाईम स्पेस ट्रेड ऑफ, याच्यावरती कधी क्वेश्चन विचारेल नाही आहे, पण तुम्हाला जर टाईम असेल तर एकदा कवर करून घ्या, नाही तर स्किप केला तरी चालेल. त्याच्यानंतर सहाव्या युनिटचं बघूयात. त्याच्यानंतर सहावं युनिट आहे आपलं मल्टी थ्रेडेड डिस्ट्रीब्युटेड अल्गोरिदम्स. तर याच्यामध्ये हायेस्ट वेटेज टॉपिक आहेत. सगळ्यात पहिला आहे Rabin Karp string matching algorithm. हा 7 वेळा विचारला आहे, प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये विचारला आहे 8 ते 10 मार्कासाठी. तर याच्यामध्ये सुडो कोड विचारतात, हॅश कॅल्क्युलेशन स्टेप्स विचारतात, त्याच्यानंतर स्पुरियस हिट कॅल्क्युलेशन विचारतात आणि expected and worst case run time analysis विचारतात. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे मल्टी थ्रेडेड मर्ज सॉर्ट. हा पण 6 वेळा विचारला आहे 7 ते 10 मार्कासाठी. याच्यामध्ये पण pseudo code with span and sink plus explanation विचारतात, त्याचं वर्क अँड स्पॅन ॲनालिसिस पण विचारतात, comparison with conventional merge sort याच्यावरती विचारतात. त्याच्यानंतर तिसरा टॉपिक आहे distributed breadth first search BFS. हा पण 5 वेळा विचारला आहे, ते पण 8 ते 10 मार्कासाठी. तर याच्यामध्ये अल्गोरिदमचं एक्सप्लेनेशन, त्याच्यानंतर ॲडजसन्सी मॅट्रिक्स गिवन असतो, त्याच्यानंतर step wise execution trace, message passing diagram आणि ॲडव्हान्टेजेस ओव्हर सेंट्रलाइज असे विचारतात. त्याच्यानंतर चौथा टॉपिक आहे ॲनालायझिंग मल्टीथ्रेडेड अल्गोरिदम्स आणि पॅरलल लूप्स. त्याच्यानंतर रेस कंडिशन्स, हा पण 5 वेळा विचारला आहे, ते पण 4 ते 8 मार्कासाठी. याच्यामध्ये थेरी एक्सप्लेनेशन लिहावं लागतं, त्याच्यानंतर कीवर्डचे युसेज लिहावं लागतात, रेस कंडिशनचे एक्झाम्पल आणि परफॉर्मन्स मेजर्स जसं की वर्क, स्पॅन आणि पॅरलिझम. त्याच्यानंतर पाचवा टॉपिक आहे मल्टी थ्रेडेड मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन. हा 4 वेळा विचारला आहे. याच्यामध्ये पण pseudo code with parallel loops लिहिणं लागतात. त्याच्यानंतर वर्क आणि स्पॅन ॲनालिसिस, टाईम कॉम्प्लेक्सिटी comparison, ते पण सिक्वेन्शियल आणि पॅरललमध्ये. त्याच्यानंतर सहावा टॉपिक आहे डिस्ट्रीब्युटेड मिनिमम स्पॅनिंग ट्री. हा पण 2 वेळा विचारला आहे, ते पण 8 ते 10 मार्कासाठी. याच्यामध्ये पण अल्गोरिदमचं एक्सप्लेनेशन, मॅसेज पासिंग अप्रोच, स्टेप्सचं डिस्क्रिप्शन आणि comparison with centralize MST असं विचारतात. त्याच्यानंतर या सहाव्या युनिटमध्ये मीडियम वेटेज टॉपिक कोणकोणते आहेत? त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आहे नेव स्ट्रिंग मॅचिंग अल्गोरिदम. हा एक वेळा विचारला आहे 8 मार्कासाठी. तर याच्यामध्ये अल्गोरिदम सुडो कोड विचारतात, एक्झाम्पल एक्झिक्युशन विचारतात, टाईम कॉम्प्लेक्सिटी ॲनालिसिस विचारतात आणि कंपॅरिझन विथ रॅबिन कार्प विचारतात. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे performance measures of multithreaded algorithms. हा एक वेळा विचारला आहे 8 मार्कासाठी. याच्यामध्ये पण थेरी एक्सप्लेनेशन लिहायचं आहे, त्याच्यानंतर काही डेफिनेशन्स लिहायच्यात आणि लॅटन्सी प्लस त्याचं ब्रीफ डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. त्याच्यानंतरचा टॉपिक आहे युजेस ऑफ कंट्रोल ॲबस्ट्रॅक्शन. हा पण एक वेळा विचारला आहे 4 मार्कासाठी. तर याच्यामध्ये पॉईंट वाईज तुम्हाला एक्सप्लेनेशन लिहायचं आहे त्याचं. त्याच्यानंतर चौथा टॉपिक आहे when DP struggles to find optimal solution. या टॉपिकवरती पण एक वेळा 4 मार्कासाठी विचारला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सिनॅरिओची लिस्टिंग लिहायची आहे आणि त्याचं ब्रीफ एक्सप्लेनेशन लिहायचं आहे. त्याच्यानंतर least or none covered topics काय आहे सहाव्या युनिटमध्ये, जे तुम्ही कवर नाही केले तरी चालेल. त्याच्यामध्ये इंट्रोडक्शन टू मल्टीथ्रेडेड अल्गोरिदम्स आणि नेव स्ट्रिंग मॅचिंग अल्गोरिदम हे खूप या टॉपिकवरती क्वेश्चन विचारत नाहीत. तर हे सगळं मी सिलेबस आणि 6 PYQ paper बघून टॉपिक काढलेले आहेत. तर हे सगळ्यात हायेस्ट टॉपिक आहेत जे रिपीटेड होतात क्वेश्चन पेपर्समध्ये. तर ही PDF मी ग्रुपला अपलोड केली आहे, म्हणून डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुपची लिंक दिलेली असेल. ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला नोट्स, SPPU एक्झामच्या अपडेट्स आणि स्टडी मटेरियल मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.